श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये गौरी आवाहन हे केलं जातं आणि गौरी ही एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठ आणि कनिष्ठ गौरी असं म्हटलं जातं. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणपती बाप्पांचा पाहुणचार हा नीट सुरू आहे की नाही जणू काही हे तपासायलाच गौरीही येत असते. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन आपल्या सर्वांच्या घरी होत असते. ज्याप्रमाणे गणपती बाप्पांची अगदी थाटामाटामध्ये आपण स्वागत करतो, त्याचप्रमाणे गौरी पूजनाच्या निमित्ताने गौरीचाही थाटमाट आनंदात केला जातो. मात्र फार काळ गौरी ही मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन आपल्या स्वगृही जाते. ज्येष्ठा गौरीचा हा सण अगदी उत्साहात 3 दिवसांमध्ये साजरा केला जातो. तर ज्येष्ठा गौरी या आपल्याकडे आल्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. ज्येष्ठा गौरी आपल्याकडे आल्यानंतर काही महत्त्वाचे नियम हे स्त्रियांनी पाळायचे आहेत आणि हे जर नियम स्त्रियांनी पाळले नाहीत तर घरामध्ये दारिद्र्य, गरिबीही येऊ शकते. ज्येष्ठा गौरी या लक्ष्मी माता स्वरूप मानल्या जातात आणि या 3 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचंच आगमन आपल्याकडे होत असतं आणि अशा वेळेस जेव्हा लक्ष्मी ही आपल्या घरी येत असते तेव्हा आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालन हे करायचे आहेत. काही चुका या चुकूनही करायच्या नाहीयेत, नाहीतर माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जाऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्णपणे माहिती देणार आहे की ज्येष्ठा गौरीचं आगमन आपल्याकडे झाल्यानंतर आपल्याला कोणत्या चुका या चुकूनही करायच्या नाहीयेत. गौराई ही आपल्या घरी असेपर्यंत कोणते नियम हे आपल्याला पाळायचे आहेत. तर हीच माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्येष्ठा गौरीचा हा सण 3 दिवसांचा असतो. तर आज ज्येष्ठा गौरीचं 10 सप्टेंबरला मंगळवारी आपल्या घरामध्ये आगमन आवाहन हे केलं जाणार आहे आणि उद्या 11 सप्टेंबर रोजी गौरीपूजन हे केलं जाईल आणि 12 सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन हे केलं जाईल. तर असा हा ज्येष्ठा गौरींचा सण 3 दिवसांमध्ये साजरा केला जातो. प्रत्येकाकडे आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरीपूजन हे केलं जातं. ज्येष्ठा गौरींचं आवाहन हे अनुराधा नक्षत्रामध्ये केलं जातं. तर आज सूर्योदयापासून अनुराधा नक्षत्र हे सुरू झालेलं आहे. तर आज 10 सप्टेंबर रोजी मंगळवारी हे अनुराधा नक्षत्र सूर्योदयापासून तर रात्री 8:04 असणार आहे. तर या कालावधीमध्ये तुम्ही केव्हाही गौरी आवाहन हे तुमच्या घरी करू शकतात. फक्त दुपारी 3 ते 4:30 हा जो काही राहुकाळ आहे तो राहुकाळ सोडून केव्हाही तुम्ही तुमच्या घरी गौरी आवाहन हे करू शकतात. तर ज्येष्ठा गौरीच्या या 3 दिवसांच्या सणामध्ये दुसऱ्या दिवसाला म्हणजेच गौरीपूजनाच्या दिवसाला अत्यंत महत्त्व हे दिलं गेलं आहे. गौरीपूजनाचा दुसरा दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, अखंड सौभाग्याची प्राप्तीही आपल्याला व्हावी, आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरताही कधीही भासू नये म्हणूनच गौरीपूजन हे केलं जातं. तर या दिवशी गौराईंना महानैवेद्य हा केला जातो, तसंच हळदी कुंकू हे केलं जातं. तर या गौराईच्या सणामध्ये काही महत्त्वाचे नियम हे आपल्याला पाळायचे आहेत. काही गोष्टी या चुकूनही आपल्याला या दिवसांमध्ये करायच्या नाहीयेत. गौरीचा हा सण 3 दिवसांचा आपल्याला अत्यंत आनंदाने आणि थाटामाटाने साजरा करायचा आहे, पण काही चुका या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीयेत, नाहीतर याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागू शकतात. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच जेव्हाही आपण गौरी या बसवू आपल्या घरी तेव्हा त्यांचं तोंड हे दक्षिण दिशेला असणार नाही. दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला गौराई ही आपल्या घरामध्ये चुकूनही बसवायची नाहीये. गौराईंचं तोंड हे दक्षिण दिशेकडे येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा ही अशुभ यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे या दिशेकडे तोंड करून गौराई ही चुकूनही बसवू नका. तर ही महत्त्वाची चूक आपल्याला टाळायची आहे. ज्येष्ठा गौरींची पूजा करताना ती अगदी पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावाने आपल्याला करायची आहे. आणि तसंच गौरीपूजनाच्या या तीनही दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालून आपल्याला गौरीपूजन हे चुकूनही करायचे नाहीये. या तीनही दिवसांमध्ये काळे कपडे तुम्ही चुकूनही परिधान करू नका. आणि गौरीपूजन करताना नेहमी आसन घेऊनच बसायचं आहे आणि मग गौरीपूजन हे करायचं आहे. गौरीपूजनाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला स्वच्छ कपडे हे परिधान करायचे आहेत. काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. गौरीपूजनाला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि प्रथम स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मगच गौरीपूजनाला सुरुवात करायची आहे. त्याचप्रमाणे गौरीपूजन सुरू करण्यापूर्वी धूपदीप सुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे. गौरीपूजनामध्ये आपण जी काही समय किंवा दिवा हा लावणार असू तर या दिव्यामध्ये किंवा समईमध्ये आपल्याला विषम संख्येमध्येच वाती या घालायच्या आहेत. मग तुम्ही या समईमध्ये 1, 3, 5, 7 याप्रमाणे विषम संख्येमध्ये वाती या लावू शकतात. आणि जी काही समय किंवा दिवा तुम्ही हा लावणार असाल तर तो दिवा किंवा समय तुम्हाला तशीच खाली न ठेवता त्या दिव्याला किंवा समईला आसन हे ठेवायचं आहे. तर यामध्ये तुम्ही एक प्लेटसुद्धा तुम्ही त्या दिव्याखाली ठेवू शकतात किंवा अक्षदा यासुद्धा त्या दिव्याखाली तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही त्या दिव्याखाली फुलांच्या पाकळ्या करून त्यासुद्धा टाकून त्यावर सुद्धा दिवा हा ठेवू शकतात किंवा एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावर हा दिवा ठेवू शकतात. पण दिवा हा आपल्याला खाली न ठेवता एखाद्या आसनावरच ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे या ज्येष्ठा गौरी महालक्ष्मी स्वरूप मानल्या जातात, त्यामुळे या ज्येष्ठा गौरींना नमस्कार करताना चुकूनही तो एका हाताने आपल्याला करायचा नाहीये, तर दोन्ही हातांनीच आपल्याला या महालक्ष्मी स्वरूप गौरींना नमस्कार करायचा आहे. आणि तसंच गौराईसमोर चुकूनही पाय पसरून सुद्धा आपल्याला बसायचं नाहीये. त्याचप्रमाणे गौराईंना जी काही फुलंही आपण अर्पण करतो, जी काही फुलंही आपण गौरीच्या पूजनासाठी वापरणार आहोत तर ती फुले इतर दुसऱ्या कुठल्याही कामासाठी आपल्याला वापरायची नाहीयेत. त्याचप्रमाणे शिळी झालेली फुलं सुद्धा आपल्याला गौराईच्या पूजनामध्ये चुकूनही वापरायची नाहीयेत. आदल्या दिवशी गौराईला अर्पण केलेली फुलंही आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि ताजी फुलंही गौराईला आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि आदल्या दिवशीची शिळी झालेली फुलंही आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहेत. गौराईचं आसन हे आपल्या आसनापेक्षा उंचीवर असावं. आपण ज्या ठिकाणी गौराईंना बसवणार आहोत तर त्यांचे आसन हे त्यांचे ठिकाण हे आपल्या आसनापेक्षा थोडं वर थोडं जास्त उंचीवर असावं. आणि तसंच महालक्ष्मींचा जो काही नैवेद्य आपण महालक्ष्मींना दाखवणार असू, गौराईंना दाखवणार असू, तर तो नेहमी त्यांच्या उजव्या हातालाच ठेवायचा आहे. आणि हा नैवेद्य ठेवण्यापूर्वी त्याखाली आपल्याला पाण्याने चौकोन हा जरूर काढायचा आहे. त्याचप्रमाणे गौराईंना सुद्धा कुठलंही काळ्या रंगाचं वस्त्र हे आपल्याला चुकूनही वापरायचं नाहीये. आणि त्याचप्रमाणे या दिवसांमध्ये चुकूनही मांसाहार हा आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा नाहीये. तसंच तर गणपती बाप्पांच्या या 10 दिवसांमध्ये सुद्धा आपल्याला चुकूनही मांसाहार हा आपल्या घरामध्ये करायचा नाहीये. आणि तोच नियम या 3 दिवसांमध्ये सुद्धा आपल्याला पाळायचा आहे. कुठलंही व्यसन या 3 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही करायचं नाहीये. त्याचप्रमाणे गौराईचं पूजन करत असताना आपण जे काही स्तोत्र आणि मंत्र म्हणू ते आपल्याला मोठ्याने म्हणायचं आहे. आणि तसंच इतर कोणाचाही अपमान या दिवसांमध्ये आपल्याकडनं होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि तसंच या दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये जर कोणी आलं तर त्याला काही ना काही दान हे आपल्याला जरूर द्यायचं आहे. आणि जर गोमाता आपल्याकडे आली तर गोमातेला सुद्धा आपल्याला यथाशक्ती काहीतरी खायला हे जरूर द्यायचं आहे. किंवा एखादा प्राणी आला तर त्याला सुद्धा यथाशक्ती आपल्याला काहीतरी खायला हे द्यायचं आहे. गाईला किंवा एखाद्या प्राण्याला आपल्याला भाजी पोळी जे काही आपल्या घरी आहे ते खायला द्यायचं आहे आणि पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे या तीनही दिवसांमध्ये केस कापणं आणि नखे कापणं हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. आणि तसंच गौराईजवळ चुकूनही चामड्याच्या वस्तू या ठेवू नका आणि आपण सुद्धा या दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू या परिधान करू नका. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम तो म्हणजे या तीनही दिवसांमध्ये कोणालाही चुकूनही पैसेही उधार देऊ नका. कारण या 3 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचे आगमन हे आपल्या घरामध्ये होत असते आणि तिचे पूजन हे आपण करत असतो. आणि या 3 दिवसांमध्ये जर आपण इतर कोणालाही पैसे उधार म्हणून दिले तर आपली लक्ष्मी ही त्यांच्याकडे जाऊ शकते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. त्यामुळे चुकूनही या 3 दिवसांमध्ये कोणालाही पैसे हे उधार देऊ नका. त्याचप्रमाणे घरातले मीठ, दही किंवा तांदूळ किंवा हळद हे जे काही लक्ष्मीस्वरूप वस्तू आहेत त्या वस्तू इतर कोणीही जर या 3 दिवसांमध्ये तुमच्याकडे मागितल्या तर त्या चुकूनही तुम्ही त्या वस्तू इतरांना देऊ नका. त्याचप्रमाणे या तीनही दिवसांमध्ये तुम्हाला जे काही सामान लागणार आहे तर ते सर्व सामान तुम्ही आधीच आणून घ्यायचं आहे. कारण या गौरी पूजनासाठी जे काही सामान हे लागत असतं तर ते आपण बाहेरून पैसे देऊन मग खरेदी करून आणत असतो. मग अशा वेळेस आपल्या घरातली लक्ष्मी पैसा हा आपण खर्च करत असतो, इतरांना देत असतो. गौरी आपल्या घरामध्ये आल्यानंतर जास्त पैसा हा खर्च करू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातली लक्ष्मी पैसा हा बाहेर जाऊ द्यायचा नाहीये. त्यामुळे या 3 दिवसांमध्ये जास्त पैसा हा खर्च करू नका. त्या 3 दिवसांमध्ये जे काही साहित्य हे आपल्याला लागणार आहे ते आपण आधीच आणून ठेवायचं आहे, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या 3 दिवसांमध्ये जी काही साफसफाई आपल्याला आपल्या घराची करायची आहे तर ती सूर्यास्त होण्याच्या अगोदरच आपल्याला करायची आहे. दिवे लागण्याच्या वेळेस तिन्ही सांजेला लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते आणि यावेळेस आपल्याला चुकूनही आपल्या घराची साफसफाई ही करायची नाहीये. जी काही साफसफाई तुम्हाला तुमच्या घराची करायची आहे तर ती दिवे लागण्याच्या वेळेच्या आधीच तुम्हाला करून घ्यायची आहे. संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळेस चुकूनही आपल्या घरातला कचरा हा आपल्याला बाहेर काढायचा नाहीये. तर हे जे काही नियम मी तुम्हाला सांगितले आहे तर ते अत्यंत काटेकोरपणे जर तुम्ही पाळले तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता ही नांदेल. ज्येष्ठा गौरीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये आनंद, ऐश्वर, सुख हे तुम्हाला प्राप्त होईल. आणि म्हणूनच हे जे काही नियम मी सांगितले आहेत तर त्यांचे तुम्ही अगदी अत्यंत काटेकोरपणे 3 दिवसांमध्ये पालन नक्की करा. यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहील. धनधान्य संपत्तीची कधीच तुम्हाला कमतरताही भासणार नाही. म्हणूनच ज्या चुका या करायच्या नाहीयेत त्या करू नका. ज्या नियमांचे पालन करायचे आहे त्यांचे पालन हे नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.